बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर या नगरपालिकेचा बिगुल वाजलाय. बिगुल वाजल्यानंतर मराठवाड्याचं प्रवेशद्वार अशी ओळख असलेल्या वैजापूर शहरामध्ये वेगवेगळ्या धामधुमी सुरू झालेल्या आहेत, त्या म्हणजेच प्रचाराच्या. आणि प्रचारार्थ आता सध्या भाजप या पक्षाकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत आणि त्यामध्येच जे भावी नगरसेवक आहेत त्यांच्यासोबत आपणही बघतोय ही संपूर्ण मैफिल त्यांच्यासोबत प्रचारार्थ आहेत. आपल्या पक्षाची विचारधारा यासोबतच आपली संकल्पना कशा पद्धतीने जनतेपर्यंत ते घेऊन जात आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आपल्यासोबत सध्या दिनेश भैया आहेत राजपूत. काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा सुरू आहेत आणि हा प्रभाग क्रमांक 12 आहेत, तर या प्रभागामध्ये कुठल्या महत्त्वाच्या समस्या आहेत ज्या सोडवल्या गेल्या आणि कुठल्या अशा समस्या आहेत ज्या सोडवणं आवश्यक आहे?
खरं तर पहिले तर मी ह्या प्रभागामध्ये गेल्या 7 वर्षापासून काम करत आहे आणि हा प्रभाग हा माझा परिवार झालेला आहे. या परिवाराचे लोक म्हणजे आम्ही एकजुटीने एक मनमिळाऊ आमचा स्वभाव झालेला आहे. एक लहान भावाप्रमाणे, एक आईप्रमाणे, एक बहिणीप्रमाणे ह्या प्रभागात माझ्या सगळ्यांचे संग संबंध झालेले आहे. आणि ह्या प्रभागामध्ये मी गेल्या 7 वर्षापासून सातत्याने श्रावणबाळ योजना असन, राशन कार्डचे सगळ्यांचे योजना असन, इथले लाईटची समस्या असन, नालीची समस्या असन, रोडची समस्या असेल, मी सातत्याने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला यश बऱ्यापैकी आलेलं आहे. आणि कुठं कमी राहिलो असन तर त्याची पण मी त्या लोकांना दोन सांगलेलं आहे का भाऊ माझ्याकडून जर चूक झाली असेल तर मी पुढच्या वेळेस परत करून घेईन. पण कुठच्या आता मी फिरू राहिलो तर लोक म्हणते आशीर्वाद मला भरभरून माझ्या मायमाऊली असतील, माझे वडीलधारे असतील, ते सगळे म्हणून राहिले का तुम्ही ओळखीचं म्हणजे ओळखीचा तू उमेदवार आहे, तू आमचा आहे, आम्ही तुला हक्काने सांगू शकतो, तुझा हात पकडून आम्ही काम करून घेऊ शकतो. आम्ही मोठ्या माणसाला निवडून देणं आणि त्यांना आम्ही कुठं बघायला जाऊ, आम्ही तू तर आमचा एकदम घरचा मेंबर आहे. त्याच्यामुळे असा प्रतिसाद मला माझ्या वार्डातर्फे भेटत आहे.
आणि एक प्रामुख्याने दुसरी एक गोष्ट आहे की एक दोन दिग्गज नेत्यांमधला हा एक वार असणार आहे, ज्याला आपण बुद्धिचातुर्याची कसोटीवर होणार ही पहिली निवडणूक असणार आहे. कोण जास्त बुद्धी वापरतं त्यावरती हा निकाल अवलंबून असणार आहे. तर प्रामुख्यानं बोरनारे विरुद्ध डॉक्टर दिनेश परदेशी असा हा संघर्ष असणार आहे. संजय बोरनारे विरुद्ध डॉक्टर दिनेश परदेशी. तर डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांच्याबद्दलच्या समाजामध्ये काय प्रतिक्रिया येत आहेत किंवा समाज त्यांच्याबद्दल कशा पद्धतीनं आशा बाळगून आहे आजही?
दिनेश भाऊ परदेशी हे तळागाळातला नेता आहे आणि एक कोणचं एक माणसाशी जोडलेली नाळ आहे त्यांची आणि त्यांच्याबद्दल लोकांची भावना एकच आहे की हा शांतप्रिय माणूस आहे. आणि डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचे वडील असतील, त्यांनीसुद्धा वैजापूर तालुक्यात सेवा केली, दिनेश भाऊनी सेवा केली, त्यांच्या घरचे शिल्पाताई नगराध्यक्ष होते, त्यांनी देखील, म्हणजे हा पूर्ण परिवार परदेशी कुटुंब हा वैजापूरसाठी हा खरंच सेवाभावी परिवार झालेला आहे. आणि त्यांचे दरवाजे कधी उघडले तर कधी उघडे राहतात. शनी शिंगणापूरचं आपण म्हणतो त्यांना पदवी दिली त्यांच्या घराला. कधी गेले तर त्यांचे दरवाजे उघडे राहत्या. कधी त्यांच्या घरून एकही माणूस कधी खाली हात गेला नाही. काही ना काही काम जे काम करू म्हणजे साठी गेलं तर ते काम त्याचं झाल्याशिवाय तिथून येत नाही, अशी त्यांची ओळख झालेली आहे.
तुमच्या प्रभागामध्ये कोण कोण आणखी तुमचे सहकारी उमेदवार आहेत त्यांच्या बद्दल सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रभागातील प्रलंबित समस्या कोणत्या आहेत ज्यावरती तुम्ही काम करणार आहे?
आता खरं तर या ठिकाणी माझं सगळ्यात मोठं भाग्य हे का ह्या वार्डामधले जे त्यांची सगळ्या सगळी नाळ जोडलेली आहे ते एक सगळ्यांचे फॅमिली डॉक्टर आहे, असे डॉक्टर शिंदे यांच्या पत्नी ह्या आमच्या म्हणजे माझ्या पत्नी या उमेदवारी आहे आणि यांच्या पत्नी डॉक्टर शिंदे साहेब यांचे तर उमेदवारी, तसेच आमचे मित्र राजेशजी गायकवाड, तसेच बाबाजी त्रिभुवन असे आमचे मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी SCच्या ठिकाणी आहे. हे दोन्ही सुद्धा आमचे उमेदवार आहे आणि आमचे सगळ्यांचे म्हणजे चौघही आम्ही उमेदवार असे आहे की पब्लिक कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे रोज लोकांनी म्हणजे हात द्यायचा, हाक द्यायची, आम्ही तिथं हजर आहे. फोन लावला की एखाद्याने फोन लावला भाऊ असं असं आहे, लगेच तिथे येतो आम्ही 5-10 मिनिटात. आणि एखाद्याने आजपर्यंत माझ्या वार्डात एकही प्रश्न असं झाला नाही आहे का राजू असतील, बाबा असतील, डॉक्टर साहेब असतील, का फोन केला आणि आम्ही त्यांचा फोन उचलला नाही किंवा चुकीनं जर फोन जर लेट झाला असेल तर आम्ही परत त्यांना फोन करून त्यांची समस्या विचारून घेतो का असेल आणि पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न आम्ही चारही उमेदवार करत असतो. त्याच्यामुळेच आज आम्हाला एक युवकांतर्फे असतील, सगळ्यांतर्फे आम्हाला एक उत्साह या ठिकाणी आलेला आहे.
तर मित्रांनो, प्रभाग क्रमांक 12 मध्ये आपण हे तीनही उमेदवार आहेत. जसं आत्ताच दिनेश भैयांनी सांगितलं आहे, 2 महिला आणि या ठिकाणी एक राजेश गायकवाड जे आहेत, डॉक्टर शिंदे आहेत आणि दिनेश भैया राजपूत आहेत. असा एक मुख्य 3 नगरसेवकांसाठी हा प्रभाग राखीव आहे आणि या प्रभागामध्ये कोण बाजी मारणार आहेत, तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं? प्रभागातील प्रलंबित समस्या कुठल्या, ज्या अपेक्षित समस्या आहेत त्या सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.